मी फक्त तुझीच भाग 24. राज आणि प्रज्वल मीटिंग झाल्यावर घरी येतात. मीता त्या दोघांची वाट बघत थांबली होती. राज रूममध्ये निघून जातो. मीता प्रज्वल जवळ येत म्हणाली, अहो तुम्ही जेवत आहात ना? दादा आजही जेवणार नाहीत का? प्रज्वल म्हणाला, मीता नको मला जेवण, माझी खरंच इच्छा नाही आहे जेवायची. आणि दादाला एकांत आवडतो आता. तो वहिनीच्या आठवणीत जगतो आहे. वहिनीही कुठे असेल काय माहिती. मीता म्हणाली, कशाला तिचं नाव काढत आहात? तिच्यामुळेच तर आज दादांची ही हालत झाली आहे. अलका दी असं वागेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. सगळे तिचा तिरस्कार करतात. प्रज्वल म्हणाला, तुला तिचा तिरस्कार करायची काहीच गरज नाही आहे. तिच्यामुळे तुझं काहीच नुकसान झालं नाही आहे. ती होती म्हणून तू आहेस, समजलं? प्रज्वल रागात निघून जातो. मीतालाही वाईट वाटतं आपण नकळतपणे प्रज्वलला हर्ट केलं म्हणून. न्यूयॉर्कमध्ये कोमल मेटला सांगून नाश्ता टेबलवर ठेवायला सांगत असते. अलकाही तयार होऊन येते. आज त्यांची महत्त्वाची मीटिंग असते. कोमल म्हणाली, अलका आलीस? बस मी आतिशला बोलावून आणते. अलका म्हणाली, तू बस मी बोलावते. तुला किती वेळा सांगितलं आहे अशा या अवस्थेत जास्त दगदग नाही करायची असं, पण तू ऐकतच नाही. बस इथे चुपचाप. आतिश दुरूनच त्यांचं गोड संभाषण ऐकत होता. त्याला खूप छान वाटत असतं आणि अलकासाठी वाईटही वाटत असतं. तिने तिचं आयुष्य नेहमी दुसऱ्यांचा विचार करण्यातच घालवलं. तो येऊन बसतो. आतिश म्हणाला, अरे वा, आज काय स्पेशल आहे नाश्त्याला? खूप भारी वास येत आहे. कोमल म्हणाली, इडली आणि चटणी. आतिश म्हणाला, अरे वा मस्त. आणि हे काय, आमची प्रिन्सेस कुठे गेली आहे? नविका डोळे सोडतच हॉलमध्ये आली. नविका म्हणाली, मी इथे आहे मामू. आतिश म्हणाला, माझं बच्चं किती गोड बोलतं, तिच्या गालाला गाल घासत. नविका म्हणाली, ई ये मामू, मला ना तुझी दाढी टुचली ना, जा बा, मी चालले माझ्या मामाकडे. अलका म्हणाली, ए ग माझं पिल्लू. नविका तिच्या कुशीत शिरते. पिल्लू, मम्मा ऑफिसला जात आहे हा, मम्मीला त्रास नाही द्यायचा हा बाळा. आणि मामीची काळजी घे, आपल्याकडे छोटू बेबी येणार आहे ना. नविका म्हणाली, हो मम्मा, बेबी आलं की आम्ही दोघे मिळून खूप खेळणार. अलका म्हणाली, चल कोमल आम्ही निघतो आणि तू काळजी घे हा. आतिश म्हणाला, आराम कर. ती तिच्या कपाळावर किस करून गाडीत जाऊन बसतो. अलका आणि आतिश ऑफिसमध्ये पोहोचतात. कॅबिनमध्ये येतात. आज त्यांची मीटिंग असल्यामुळे ती लगेच कॉन्फरन्स हॉलमध्ये येतात. हा त्यांचा प्रोजेक्ट त्यांच्यासाठी खूप मोठा असतो. आतिशचा तर हा ड्रीम प्रोजेक्ट असतो. क्लायंट आलेले असतात. अलका प्रेझेंटेशन देत असते. ती सगळे मुद्दे समजून सांगत असते. सगळ्यांना तिचं प्रेझेंटेशन आवडतं. मिस्टर रॉबर्ट म्हणाले, I am impressed Miss Alka. I like you, your confidence. मला मान्य आहे ही डील. अलका म्हणाली, thanks mister Robert. हे सगळी दादाची मेहनत आहे. हे ड्रीम प्रोजेक्ट त्यांचं आहे. मीटिंग झाल्यावर सगळे निघून जातात. अलका आणि आतिशही कॅबिनमध्ये येतात. आतिश म्हणाला, मला वाटलं नव्हतं त्यांना आपलं प्रोजेक्ट आवडेल असं. अलका म्हणाली, का नाही आवडणार भाई, तुझी मेहनत आहे ना. डील तर आपल्यालाच मिळणार होती.
आतिश म्हणाला, मला जरा बोलायचं होतं तुझ्याशी. अलका म्हणाली, बोल ना. तू कधीपासून परमिशन घ्यायला लागलास रे? आतिश म्हणाला, तुला आपल्या दुसऱ्या प्रोजेक्टसाठी 4 महिन्यांसाठी इंडियात जावं लागेल. तिथे बरीच मोठ्या कंपनीचे लोक येणार आहेत. मीच गेलो असतं पण कोमलला या अवस्थेत सोडून नाही ना जाऊ शकत. अलका म्हणाली, अरे इंडियात पण नको खरंच. जे मी 3 वर्षाआधी सगळं सोडून इथे आले आहे. परत जाऊ आणि कंपनीचे सगळे तिथे येणारे म्हणजे राजही तिथे येईल ना. नको भाई प्लीज. आतिश म्हणाला, किती दिवस अशी पडणार आहेस तू? राजला सत्य काय आहे कळलंच पाहिजे ना. आणि त्याला जेव्हा समजेल की त्याला मुलगी आहे तो काय रिॲक्ट करेल. तू त्याचा रोष पत्करून सगळ्यांचा विचार केलास. त्याला कळलं पाहिजे तुझं असं वागण्यामागचं कारण काय आहे ते. अलका म्हणाली, सत्य समोर येऊन काय होणार आहे? तसंही माझ्याकडे कोणतंच प्रूफ नाही आहे. मी जीव तोडून सांगितलं तरी कोणी विश्वास ठेवणार नाही आहे माझ्यावर. असो, मी जाईल. तू जे सुख मला भेटेल नाही ते सुख कोमलपासून नाही हिरावून घ्यायचं आहे मला. कारण या अवस्थेत आपल्या सगळ्यात जवळचा व्यक्ती आपल्या जवळ असावं असं वाटतं आणि कोमलला तुझी जास्त गरज आहे. कधी जायचं आहे? आतिश म्हणाला, 2 दिवसांनी तुझी फ्लाईट आहे. अलका म्हणाली, मी आणि नविकाची पॅकिंग करावी लागेल. मॅडमला तयार करावं लागेल. ती फर्स्ट टाईम जात आहे ना इंडियात. अलका तिच्या कॅबिनमध्ये निघून जाते. अलका गेल्यावर आतिश मनात म्हणाला, सॉरी पिलू, मला माहीत आहे तुला नाही जायचं आहे. पण असं किती दिवस अशी लांब राहणार आहेस तू? तू इथे तर आहेस पण तुझं मन अजूनही त्याच्या आठवणीत झुरत आहे. खूप केलं आहेस तू सगळ्यांसाठी. तुलाही हक्क आहे सुखाने जगायचा आणि राजचाही हक्क त्याला त्याच्या मुलीबद्दल जाणून घ्यायचा. तुम्हा दोघांना पुन्हा एक व्हावंच लागेल. तुझ्यासाठी नाही पण तुमच्या मुलींसाठी. तीच एक अशी व्यक्ती आहे जी तुम्हाला एक करू शकते. इकडे इंडियात राज झोपेतून उठून बसतो. एक नजर तो अलकाच्या फोटोला किस करतो. फोटो ड्रॉवरमध्ये ठेवून तो आंघोळ करून खाली येतो. चेअरवर बसतो. राजची आई त्याला ब्रेकफास्ट देते. राजची आई म्हणाली, राज आज लवकर येशील? राज म्हणाला, का, काय काम आहे का? वैतागून राजची आई म्हणाली, हो, आज प्रांजलच्या घरी जायचं आहे तिला आणायला. तू जाशील का तिला आणायला? म्हणजे तिच्या सासूबाई तुझी आठवण काढत होत्या. राज म्हणाला, मला नाही जमणार आणि त्यांना भेटायला मी नंतर कधीतरी जाईल. तो तसाच उठून रागात निघून जातो. राजचे डॅड त्याला जाताना बघत असतात. राज ऑफिसमध्ये पोहोचतो. तो येताच रुबी आतमध्ये येते. रुबी म्हणाली, सर आज 2 मीटिंग आहेत तुमच्या. राज म्हणाला, मिस रुबी, जे नेक्स्ट वीकमध्ये जे प्रोजेक्ट लॉन्च करायचा आहे त्याची तयारी कितीपर्यंत आली आहे? मला तो कॉन्ट्रॅक्ट कोणत्याही किमतीत हवा आहे.
कारण तिथे मोठ्यातले मोठे बिझनेसमॅन पार्टिसिपेट करणार आहेत. रुबी म्हणाली, सगळं रेडी आहे सर, तुम्ही एकदा चेक करा आणि काही चेंजेस करायचे असतील तर सांगा. राज म्हणाला, ओके, तू जाऊ शकतेस. अलकाची सगळी पॅकिंग झालेली असते. आतिश आणि कोमल तिला सगळं काही आठवणीने घ्यायला सांगत होते आणि आपली नविका मॅडम तर रडायचीच बाकी असते. अलका म्हणाली, अरे पिलू, असं का नाही रडायचं, आपण परत येणार आहोत इथे. नविका म्हणाली, मला नाही जायचं छोट्या बेबीला सोडून. नविकाने रडून भोकळ पसरवलं होतं. आतिश म्हणाला, तू गुड बच्चा आहेस ना, मग मामाचं नाही ऐकणार का? मामा तुला येईल ना भेटायला, आणि छोटू बेबी आला की तू ये इकडे. नविका म्हणाली, ओके. अलका म्हणाली, भाई तिथे राहायची व्यवस्था झाली आहे ना, म्हणजे परत प्रॉब्लेम नको. आतिश म्हणाला, हो पिलू, मी फोन करून कळवलं आहे, त्यांनी बंगलो साफ करून ठेवला आहे. पुण्यातलाच जाणार आहे, काही परकं शहर थोडीच ना आहे. अलका म्हणाली, कोण आहे माझं तिथे? कोणी नाही. अलका आणि नविकाचा इंडियात जाण्याचा दिवस उजाडतो. अलकाच्या मनात धाकधूक असते. तिच्यासमोर जर राज आला तर कसं रिएक्ट करायचं? ती एक नजर नविकाकडे बघते. तिला बघून ती तिचे विचार झटकून देते. आतिश तिला सोडवायला आलेला असतो. आतिश म्हणाला, नीट जा पिलू, काळजी घे, काही झालं तर मला लगेच फोन कर हं. नविका बच्चा, मामाला त्रास नाही द्यायचा हां. अलका, मी तिथे नविकाला सांभाळायला एक आयाही सांगितली आहे. अलका म्हणाली, बघते मी तिथे गेल्यावर. चल, फ्लाईटची अनाऊन्समेंट झाली आहे, येते मी. अलका नविकाला घेऊन इंडियात येते. ती एअरपोर्टवर उतरते. आज तिची 3 वर्षांनी ती भारतात आली होती. तिला भरून येतं. तिची सगळी जवळची माणसं इथेच होती, पण तिला कोणीही भेटणार नाही हे माहीत होतं. ती कॅब बुक करून दिलेल्या पत्त्यावर पोहोचते. नविका झोपली होती. ती खाली उतरते. घरातील नोकर माणसं तिचं सामान गाडीतून काढतात. बंगला मोठा होता. ती वरची रूममध्ये जाऊन तिचं सामान ठेवायला सांगते. आतिशला कॉल करते. आतिश म्हणाला, बोल पिलू, पोहोचलीस का? नविका कुठे आहे? अलका म्हणाली, हो भाई पोहोचले, ती झोपली आहे सध्या. आतिश म्हणाला, बरं तूही आराम कर, नंतर बोलू. अलकाही फ्रेश होऊन बेडवर येते. नविका शांत झोपलेली असते. तीही तिचे कपडे चेंज करते. मग तीही तिच्या बाजूला झोपी जाते. संध्याकाळी नविकाला जाग येते. ती तिला आवाज देत उठवत असते. तिच्या तोंडावर मारत असते. नविका म्हणाली, मम्मा उठ ना, मला भूक लागली, मला दुधू दे ना. अलका डोळे उघडते आणि उठून बसते. चल ये इकडे. अलका तिला दूध पाजते आणि तिला खाली घेऊन येते. तिच्यासाठी थोडी मऊ अशी खिचडी बनवून तिला खाऊ घालते. नंतर तिचे कपडे चेंज करून तिच्या हातात खेळणी देऊन ती तिचं काम करायला घेते. इकडे राजसाहेबांचं कामात काय मन लागत नव्हतं. त्याला आज अलकाची आठवण सतावत होती. त्याला राहून असं वाटत होतं ती इथेच आहे जवळ. राज रागात फेऱ्या मारत असतो. प्रज्वल कॅबिनमध्ये येत प्रज्वल म्हणाला, काय झालं भाई, एवढा अस्वस्थ का वाटत आहेस तू मला? तुला बरं वाटत आहे ना? राज म्हणाला, मला आज असं वाटत आहे की अलका आसपासच आहे, म्हणजे अशी फिलिंग्स येत आहे मनातून. आणि अजून काहीतरी आहे जे मला कळत नाही आहे. प्रज्वल म्हणाला, भाई तू बस बघू इथे, घे पाणी पी. मला माहीत आहे भाई तू वहिनीला खूप मिस करत आहेस. खूप करतोस ना तू अजूनही तिच्यावर प्रेम? राज म्हणाला, हो मी आजही तिच्यावर खूप प्रेम करतो. एकदा दुराव्याची झळ सोसली रे मी, पण आता नाही रे सोसलं जात. मी नाही राहू शकत रे तिच्याशिवाय. प्रज्वलला वाईट वाटत असतं. त्याच्या भाईची हालत त्याला बघावत नव्हती. प्रज्वल म्हणाला मनात, भाई मी तुझ्यासाठी वहिनीला नक्की शोधून काढेल. विचारातून बाहेर येत, चल आपण घरी जाऊयात. प्रज्वल राजला घरी घेऊन येतो. सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. प्रांजलीही आलेली असते. प्रज्वल राजला घेऊन त्याच्या रूममध्ये जातो. राज म्हणाला, मी ठीक आहे, तू जा, थोडं एकटं राहायचं आहे प्लीज. प्रज्वल म्हणाला, ओके. प्रज्वल खाली निघून येतो. सगळे हॉलमध्ये वाट बघत थांबलेले असतात. राजच्या आई त्याच्याजवळ येत म्हणाल्या, राज ठीक आहे ना बाळा? काही बोलला का तो बाळा? प्रज्वल म्हणाला, मोठी आई, भाई झुरतोय गं अलका वहिनीच्या आठवणीत. त्याला असं वाटत आहे अलका वहिनी इथेच आहे पुण्यात. त्याला एकटं राहायचं आहे थोडा वेळ, देऊ का त्याला? प्रांजल म्हणाला, तिला काय फरक पडतो आहे, दादा इथे झुरतो आहे, ती असेल मस्त मज्जा मारत. राजच्या आई आणि प्रज्वल तिच्याकडे रागात बघत असतात. प्रज्वल म्हणाला, मोठी आई, घरातील प्रश्न आहे, बाहेरच्या माणसांमध्ये बोलू नये. 2 दिवस राहावे आणि आनंदाने आपल्या घरी जावे. प्रांजल म्हणाली, माझं लग्न झालं म्हणून मला हे घर परकं नाही आहे. आणि का अजून पण त्यासाठी किती राग धरणार आहेस? प्रज्वल म्हणाला, मीता माझं जेवण रूममध्ये घेऊन ये. प्रज्वल रूममध्ये निघून जातो. त्याच्यामागे मीताही त्याला जेवण घेऊन वरती जाते. मीता म्हणाली, अहो असं का तोडून बोलता नेहमी? किती दिवस तिच्याशी असं वागणार आहात? प्रज्वल म्हणाला, मी तिला कधीच माफ करणार नाही, समजलं? मीता म्हणाली, हं. मीता काहीच बोलत नाही. ती प्रज्वल जेवण वाढून खाली ताट ठेवायला निघून जाते. प्रज्वल त्याच्या विचारातच असतो. प्रज्वल म्हणाला, मला शोध घ्यावाच लागेल. मी गेली 3 वर्षापासून वहिनीला शोधत आहे तरी तिचा काहीच पत्ता नाही लागला. कसं शोधू मी वहिनीला? प्लीज देवा मला काहीतरी मार्ग दाखव की मी वहिनीला मला भेटेल. मीता म्हणाली, अहो नका एवढा विचार करू, झोपा आता. प्रज्वल म्हणाला तिच्याकडे येत, तू जास्त दगदग नको करत जाऊ या अवस्थेत. प्रज्वल खाली बसतो. तिच्या पोटावरच पदर बाजूला करत तिच्या पोटावर ओठ टेकवतो. पिलू लवकर ये हां, तुझ्या डॅड तुझी वाट बघत आहे. मीता प्रेग्नेंट होती. तिला 6वा महिना सुरू असतो. सगळे तिची खूप काळजी घ्यायचे. इकडे आपल्या नविका मॅडम खेळतात खेळता पडल्या आणि रडायला लागल्या. अलका तिला उचलून कड्यावर घेते. अलका म्हणाली, लागलं का माझ्या बच्च्याला? बघू बरं. रडायचं नाही हां. अलका तिला कसं तरी शांत करते. नविका म्हणाली, मला ना भूक लागली, मला खायला दे काहीतरी, मला खिची नको. अलका म्हणाली, मग काय पाहिजे माझ्या पिलूला, सांग मी देते बनवून. नविका म्हणाली, मला रसगुल्ला पाहिजे. अलका म्हणाली, आता या टाईमाला कुठे भेटेल रसगुल्ले? आपण उद्या खाऊया हां.
मी तुला उद्या नक्की आणून देईल. आता आपण दुसरं काहीतरी खाऊ. नविका म्हणाली, नाही, मला आत्ताच पाहिजे. ती तिचं खेळणं फेकून देते. अलका म्हणाली, काय पोरगी आहे, अगदी बापावर गेली आहे. त्यालाही राग आला की वस्तू फेकायचं. ही पण तशीच राग आला की सगळं फेकून देते. चल जाऊ आपण. अलका ड्रायव्हिंग सीटवर बसते. नविकालाही तिच्या बाजूला बसवते. तिला सीटबेल्ट लावून तिला समजावून सांगते. मग दोघी मायलेकी एका शॉपमध्ये येतात. ते खूप फेमस असं शॉप होतं. ती नविकाला घेऊन शॉपमध्ये जाते. प्रज्वल झोपलेला असतो. मीता त्याला उठवते. मीता म्हणाली, अहो उठा ना. प्रज्वल म्हणाला काय काळजीने, काय झालं मीता, काय हवं आहे का? काही त्रास होत आहे का? मीता म्हणाली, मला काही होत आहे, मला ना मिठाई हवी आहे आता आणि मला काय माहिती नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजे आणि घरात नाही आहे. प्रज्वल म्हणाला, बरं आणतो. प्रज्वल गाडी घेऊन त्याच शॉपमध्ये येतो ज्या शॉपमध्ये अलका आणि नविका आल्या होत्या. कदाचित देवाने प्रज्वलचं थोडंफार ऐकलं होतं. अलका शॉपमध्येच होती. पण शॉप मोठं होतं. दोघेही विरुद्ध दिशेला होते. नविकाने अलकाचा हात पकडला होता. ती पैसे देण्यासाठी गेली आणि नविका तिचा हात सुटला. अलका पैसे देऊन झाल्यावर बघते तर ती तिथे नव्हती. अलका तिला शोधत बाहेर आली. इकडे नविका येऊन प्रज्वलच्या बाजूला जाऊन उभी राहते. तो वळणारच की त्याला नविका दिसली. तिला बघून तो खाली बसतो. नविका म्हणाली, हाय अंकल. प्रज्वल एक मिनिट तिला बघतच राहतो, कारण नविका दिसायला एकदम राजसारखीच असते. त्याला थोड्या वेळासाठी त्याच्यासमोर राजच उभा आहे असं वाटत असतं. प्रज्वल म्हणाला, हॅलो प्रिन्सेस, तुझी मामा कुठे आहे? अलका तिला शोधत येते. अलकाला नविका प्रज्वलशी बोलताना दिसतं. ती आडोशाला लपते. ती तिच्याकडचा स्कार्फ बांधून घेते आणि नविकाला आवाज देते. अलका म्हणाली, नविका तू इथे आहेस, मी तुला मागांपासून शोधत आहे. सॉरी हां, तुम्हाला त्रास झाला. अलका मनातून थोडी घाबरलेली असते. तिला असं वाटत होतं की प्रज्वलने तिचा आवाज ओळखला की काय. प्रज्वल म्हणाला, it's okay, खूप गोड आहे तुमची मुलगी. अलका म्हणाली, चल नविका, काकांना बाय कर. नविका म्हणाली, बाय अंकल, बोबड्या भाषेत. अलका तिला उचलून घेते आणि बाहेर निघते. प्रज्वलला तिच्यात अलकाचा भास होत असतो म्हणून तो गुपचूप तिच्या मागे जातो. अलका गाडीजवळ पोचते. ती तोंडावरचा रुमाल काढून टाकते. प्रज्वलला तर आनंद होतो त्याच्या वहिनीला बघून. तो तिच्याकडे जाणारच की ती गाडी घेऊन निघून जाते. प्रज्वल म्हणाला, वहिनी इथेच आहे आणि ती मुलगी माझ्या राज दादाची मुलगी नविका किती गोड आहे ती. दादाला माहिती झालं तर तो किती खुश होईल. पण आताच दादाला काही सांगू नाही शकत. पहिले मला वहिनीला भेटून बोलावं लागेल. प्रज्वल घरी येतो. मीता त्याची वाट बघत असते. तिला खायला देतो. मीता म्हणाली, काय हो किती उशीर? प्रज्वल म्हणाला, खाऊन घे आणि झोप, मीही झोपतो. अशातच ज्या दिवशीची सगळे वाट बघत होते तो दिवस उजाडला होता. आज नाही म्हटलं तरी अलकाला थोडं टेन्शन आलं होतं, कारण आज ती आणि राज 3 वर्षांनी समोरासमोर येणार होते. राज तिला बघून कसं रिॲक्ट करेल तिला काहीच कळत नव्हतं. अलका नविकाला घेऊन खाली येते. नविकाला सांभाळण्यासाठी एक आया यायची नेहमी, तर ती होतीच.
सोबत. पण आज तिला एकटीला टाकून जायला तिला जीवावर आली होती. अलका त्यांना समजावून सांगत असते. अलका म्हणाली, ताई काही लागलं किंवा काही इमर्जन्सी आली तर मला लगेच फोन करा हां. माझा कॉन्टॅक्ट नंबर. आणि नविका त्रास नाही द्यायचा हां त्यांना. मम्मा लवकर येईल. अलका तिला समजावत निघून जाते. इकडे राज आणि प्रज्वलची तयारी चालू होती. राजला आज जरा अस्वस्थ वाटत असते आणि प्रज्वलला माहिती असतं आज अलकाही येणार आहे त्या प्रोजेक्ट डीलसाठी. कारण त्याने या 2-3 दिवसात अलका कुठे राहते आणि इथे कशासाठी आली आहे ते समजलेले असतं. त्याला सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावायचा असतो. या प्रोग्राम ची व्यवस्था एका मोठ्या हॉलमध्ये केली होती. खूप मोठ्या मोठ्या लोकांचा सहभाग होता आजच्या प्रोग्राममध्ये. अलका ही एक जागा बघून बसते. ती सगळ्या हॉलवर नजर फिरवते पण तिला राज कुठेच दिसत नाही. थोड्या वेळात राज आणि प्रज्वलही येतात. प्रज्वल अलका कुठे दिसते का ते बघत असते. ती एका ठिकाणी बसलेली दिसते. प्रोग्राम सुरू होतो. एक एक करून प्रेझेंटेशन देत होते. आता राजच्या नावाची अनाउन्समेंट होते. अलकाला त्याला बघून रडूच येतं. आज ती तिच्या राजला 3 वर्षांनी बघत होती. ती कसंतरी स्वतःला कंट्रोल करते. राज बोलायला लागतो. राज म्हणाला, हॅलो एव्हरीवन. राज त्याचं प्रोजेक्ट एक्सप्लेन करत असतो. अलका त्याच्याकडे बघत असते. ती इतकी गुंग झाली होती त्याच्यात की त्याचं प्रेझेंटेशन झालं तरी तिला कळलं नाही. टाळ्यांच्या आवाजाने ती भानावर आली. राजचं अजूनही अलकाकडे लक्ष नव्हतं. अलका उठून तिथून निघून जाणारच की तिचं नाव अनाउन्समेंट होते. तो माणूस म्हणाला, नेक्स्ट प्रेझेंटेशन द्यायला येत आहे मिस अलका. अलका नाव ऐकताच राजची मान झटक्यात वळली होती. अलका थोडी बावरते पण ती स्वतःला स्टेबल ठेवत स्टेजवर प्रेझेंटेशन द्यायला जाते. अलकाला बघून राजला हसू की रडू असं झालं होतं. तो तिला भान हरपून बघत होता. आजही तशीच होती दिसायला. बारीक. आज तिने साडी नेसली होती. खूप सुंदर दिसत होती ती. तोच काय पण तिथली बरीच जण अलकाला बघून घायाळ झाली होती. ती प्रेझेंटेशन देऊन खाली येते. राज उठून जातो आणि परत येऊन जागेवर बसतो. सगळ्यांचे प्रेझेंटेशन देऊन झाले होते. आता वेळ होती रिझल्टची. ती व्यक्ती म्हणाली, या वेळेस सगळ्यांचेच प्रेझेंटेशन उत्तम होते. पण दोन जणांचे प्रेझेंटेशन आम्हाला खूप आवडले. आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं आहे की आम्ही हा प्रोजेक्ट त्या दोघांना एकत्र द्यावा म्हणजे दोघांच्या आयडिया जर एक झाल्या तर हा प्रोजेक्ट उत्तमरित्या पूर्ण होतील. ते दोन जण आहेत मिस्टर राज ठाकूर आणि अलका जोशी. अलकाला तर धक्काच बसतो. ती एक नजर राजकडे बघते तर राज एकदम शांत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल होती. तिला काहीच समजत नसतं. प्रज्वलही गोंधळला होता. प्रज्वल म्हणाला, भाई तूच केलंस ना हे? त्यांना जाऊन तूच सांगितलंस ना म्हणून त्यांनी हा एकत्र प्रोजेक्ट दिला. राज म्हणाला, हो मीच केलं. यांच्यापुढे काहीच विचारू नको. डायरेक्टर म्हणाले, मी दोघांनाही स्टेजवर बोलावतो. मिस्टर राज आणि मिस अलका या प्लीज. अलका आणि राज वरती येतात. सगळे तिथले डायरेक्टर त्यांची ओळख करून देतात. राज मुद्दाम तिच्यासमोर हात करतो. अलकाचाही सगळ्यांसमोर नाईलाज होतो. ती त्याला हात हात देत हॅलो करते, पण त्याचा स्पर्श ती गोंधळते. राज तिचा हात जोरात दाबतो. ती कळवळते पण तसं दाखवत नाही. तो हात सोडतो. अलकाचा फोन वाजत असतो. ती फोनवर बोलण्यासाठी बाजूला जाते. अलकाला आईचा फोन असतो. नविकाला बोलायचं असतं तिच्याशी. बोलून कॉल कट करते आणि मागे वळते तशी दचकते. तिचा तोल जातो. ती पडणारच की राज तिच्या कमरेत हात टाकून तिला जवळ ओढतो. त्याचा हात उघड्या पोटावर असल्यामुळे ती शहारते. ती त्याचा हात काढून जायला लागते. परत तिला जवळ खेचून तिच्या कानात राज म्हणाला, तयार राहा आता त्रास सहन करायला. मला खूप छळलंस ना तू, आता तुझी बारी आहे त्रास सहन करायची. समजलं का मिसेस अलका राज ठाकूर? उद्या शार्प 10 वाजता माझ्या ऑफिसला ये. राज तिला ढकलून देतो आणि निघून जातो. तिला माहिती होतं त्याने मुद्दाम एकत्र डील घेतली आहे असं. तीही घरी निघून जाते. घरी नविका शांत पाळण्यात झोपलेली असते. अलका फ्रेश होऊन बेडवर असते आणि विचार करत असते. अलका म्हणाली, कसा बोलला मला, तयार राहा त्रास सहन करायला. काय करेल हा नक्की? आता बघू आता काय होतं ते. नविकाच्या रडण्याने ती भानावर येते. बच्चा उठला, रडू नको, मम्मा आली आहे ना आता. ती तिच्यासाठी काही खायला मागवते. तिची तयारी करून तिच्यासोबत खेळत असते. नविका परत खेळता खेळता झोपून जाते. घरातील काकू अलकाला आवाज देतात. काकू म्हणाले, ताई तुम्हाला भेटायला कोणीतरी आलं आहे. अलका खाली येते. त्याला बघून ती शॉक होते. अलका म्हणाली, तू इथे? अलका त्याला बघून आश्चर्यही वाटतं आणि आनंदही होतो. पण अलका त्याला बघून अस्वस्थ होते. ती तशीच उभी असते. ती व्यक्ती तिला ती व्यक्ती म्हणाली, वहिनी तुला नाही आवडलं का मी आलेलो? डोळ्यात पाणी असतं कारण अलकाला भेटायला प्रज्वल आलेला असतो. अलका म्हणाली, प्रज्वल असं नाही आहे रे बाळा, खूप दिवसांनी तुला बघत आहे ना म्हणून आनंद व्यक्त करू की दुःख तेच समजत नाही आहे रे. प्रज्वल तिला येऊन मिठी मारतो आणि रडायला लागतो. कारण त्यांचं नातं फक्त दीर आणि बहिणीचंच नाही तर एक आई आणि मुलासारखं होतं. प्रज्वल अलकाला खूप मानायचं. त्याच्यासाठी नेहमी ती आईच होती. प्रज्वल म्हणाला, वहिनी कशी आहेस गं? अलका म्हणाली, कशी असेल मी तुम्हा सगळ्यांशिवाय? प्रज्वल म्हणाला, का गेलीस आम्हाला सोडून? तुला माहीत आहे का तू गेल्यावर दादा खूप बदलला आहे गं. तुझ्या आठवणीत झुरतोय गं तो खूप. अलका म्हणाली, मला माहीत आहे त्याच्या या अवस्थेला मीच जबाबदार आहे रे. पण अलका बोलता बोलता शांत होते. प्रज्वल म्हणाला, काय झालं वहिनी, तू अचानक बोलायची का थांबलीस? अलका म्हणाली, काही नाही, कुठे काय? नजर चोरत. प्रज्वल म्हणाला, वहिनी नको आता खोटं बोलूस. मला आज जाणून घ्यायचं आहे की का 3 वर्षापूर्वी आम्हाला आणि दादाला सोडून कायमची निघून गेलीस का? अलका म्हणाली, मी तुला नाही सांगू शकत, प्लीज मला फोर्स करू नकोस. प्रज्वल म्हणाला, नाही वहिनी आज नाही मी ऐकणार. मला जाणून घ्यायचं आहे नक्की असं काय झालं होतं की तुला घर सोडावं लागलं. कारण हे तू स्वतःच्या मर्जीने असं करणार नाहीस एवढं मला नक्की माहिती आहे. अलका म्हणाली, मला कोणी सांगितलं नाहीये, मी माझ्या मर्जीने निर्णय घेतला आहे. थोडं चिडून. प्रज्वल मनात म्हणाला, ठीक आहे, तू नाही ना ऐकणार, मलाही माहीत आहे तुला कसं बोलता करायचं. वहिनी तुला भाईची शपथ आहे, जर तू भाईवर प्रेम करत असशील ना मला सगळं खरं खरं सांगशील. अलका म्हणाली हतबल होत.
का तू मला राजची शपथ घेतलीस? काय ऐकायचं आहे तुला सत्य ना? मग ऐक. तुला आठवतं ना राज लंडनवरून आला होता. मी किती खुश होते. त्याने रात्री येऊन मला सरप्राईज दिलं होतं. 3 वर्षापूर्वी अलका आणि राज एकमेकांच्या कुशीत झोपलेले होते. राजला जाग येते. अलका मस्त त्याला चिपकून झोपलेली असते. राज तिचे केस बाजूला करत तिच्या कपाळावर किस करतो. राज मनात म्हणाला, मॅडमचा वाढदिवस येत आहे. तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन करावं लागेल. वेळ खूप कमी आहे. तिला लक्षात राहील ना हा वाढदिवस? राज परत तिच्या ओठांवर हलकेच किस करतो. अलकाला जाग येते. राज तिच्याकडे खट्याळ नजरेने तिच्याकडे बघत असतो. अलका म्हणाली, राजच्या डोळ्यावर हात ठेवत बोलते, राज असं नको बघूस ना, मला लाज वाटते. राज तिचा हात बाजूला काढतो आणि तिला गुदगुल्या करत असतो. राज म्हणाला, तुझ्या नवऱ्याला पहिल्यांदा बघत आहेस का लाजायला? अलका म्हणाली, सोड ना, मला दुखत आहे. अलका त्याला ढकलून देते आणि उठून बसते. त्याला चिडवतच बाथरूममध्ये पळून जाते. राज म्हणाला, कुठे जाशील, तुला बघतो नंतर. दोघे फ्रेश होऊन खाली येतात. सगळे बसलेले असतात. अलका राजला कॉफी आणून देते. मग राज आणि प्रज्वल ऑफिसला निघून जातात. राज ऑफिसला पोचल्यावर प्रज्वल राजशी बोलत असतो, पण त्याचं लक्षच नसतं. प्रज्वल म्हणाला, भाई काय झालं, लक्ष कुठे आहे तुझं? मी कधीपासून एकटाच बडबड करतो आहे. कसला विचार करतो आहे एवढा? राज म्हणाला, अरे नेक्स्ट वीकमध्ये अलकाचा बर्थडे आहे. तिला काय सरप्राईज द्यायचं हा विचार करत होतो. तिला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जाऊ असं वाटत आहे. आम्ही एकटे असं बाहेर गेलोच नाही आहोत. बाहेरही फिरणं होईल आणि तिचा बर्थडे हे सेलिब्रेट पण करता येईल. प्रज्वल म्हणाला, नाईस आयडिया भाई. घेऊन जा वहिनीला, तेवढाच तुम्हाला एकांत मिळेल. पण जाणार कुठे आहेस वहिनीला घेऊन? राज म्हणाला हसून, सिमला तिला खूप आवडतं सिमला. मग ठरवलं की तिला तिथेच घेऊन जायचं. चल काम करून घेऊ. राज आणि प्रज्वल कामाला लागतात. इकडे अलका राजच्या आईसोबत गप्पा मारत असते. राजची आई अलकाला राजची आई म्हणाली, अलका तुझा वाढदिवस येत आहे ना? अलका म्हणाली, हो आई. राजची आई म्हणाली, मग काय राज काय सरप्राईज देणार आहे तुला? तिला चिडवत. अलका म्हणाली, आई त्याला माझा वाढदिवस आठवल तेच भरपूर आहे माझ्यासाठी. राजची आई म्हणाली, बरं. अलका रूममध्ये निघून जाते आणि विचार करतच असते. अलका म्हणाली, लक्षात असेल का राजला माझा बर्थडे, की विसरला असेल? नाही, मला माझ्या राजवर पूर्ण विश्वास आहे आणि समजा तो विसरला मी बोलणारच नाही त्याच्याशी. अलका विचार करतच झोपून जाते. संध्याकाळी अलकाला जाग येते. मोबाईल चेक करते राजचा फोन आला का म्हणून, पण त्याचा फोन आला नाही म्हणून उदास होते आणि खाली येते. खाली सगळे कॉफी पित होते. तिनेही तिच्यासाठी कॉफी आणली आणि त्याच्या जवळ येऊन बसली. आजोबा तिला आजोबा म्हणाले, अलका मला लॅपटॉप शिकायचा आहे, शिकवशील ना मला? अलका म्हणाली, का नाही आजोबा, मी शिकवेल तुम्हाला. तुम्ही कॉफी पिऊन घ्या, मग आपण तुमच्या रूममध्ये जाऊन शिकू, चालेल?